देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळात ऊर्जा विभागाने महत्त्वाचे निर्णय घेतले. आता शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी करण्यात आलेली सौर कृषी पंप योजना नुकतीच सुरू करण्यात आली आहे.
राज्य सरकारने मागेल त्याला सौर पंप ही योजना आणली आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत 9 लाख सौर पंप आपण मंजूर केलेले आहेत.
देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली या योजनेअंतर्गत 2891 कोटींच्या अतिरिक्त निधीची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल आणि ज्यामुळे रात्रीच्या विजेच्या अडचणींवर मात करता येईल. या योजनेअंतर्गत 9000 मेगावॅट क्षमतेचे सौर कृषी फीडर उभारण्यात येणार आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वात सौर कृषी पंप योजना हरित ऊर्जा ही उत्पन्नाच्या संधी निर्माण करणारी ठरेल. देवेंद्र फडणवीसांच्या पुढाकाराने महाराष्ट्राचं ऊर्जा क्षेत्र आता देशात आघाडीवर येणार आहे.